नमस्कार मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच बोलणार आहे की लव्ह मॅरेज करणं चुकीचं असतं की मग आईवडिलांच्या पसंतीनं लग्न केलेलं चुकीचं असतं किंवा मग पळून जाऊन किंवा एखाद्या मुलीला पटवून त्यांच्या विरुद्ध लग्न करणं हे बरोबर असतं का, हे तुम्ही मला सांगा. यावर तुमचं काय मत आहे? मी जास्त काय बोलणार नाही मित्रांनो, शेवटी ज्याचे त्याचे आपापले विचार. परंतु मला असं वाटतं मित्रांनो ह्या सगळ्यांमध्ये की आपण आपल्या आईवडिलांचं, जेव्हा मुलगी घरून पळून जाते किंवा मुलगा आपल्या आईवडिलांच्या विरोधात एखाद्या मुलीशी लग्न करते, जर मुलगा जर मुलगी छानपैकी जर संस्कारी जर असतील तर मी असं नाही म्हणत की पळून जाण्यात लग्न करू नये म्हणून, परंतु संस्कारी जर असतील, त्यांची परवानगी मिळत असेल तर खूपच बरं. परंतु मला असं वाटतं मित्रांनो या सगळ्यांमध्ये की त्या सर्वांची मनं दुखवून लग्न करणे हे योग्य नाही असं मला वाटते. हां, जर तुम्ही जर स्वतःला जर चांगलं घडवत असाल तुमच्या आयुष्यामध्ये आणि त्यामध्ये आईवडिलांची चांगली जर संमती मिळत असेल तर लग्न करण्यात अडचण नाही. परंतु कोणाचं मन दुखवून पळून जाऊन पटवून, मला बऱ्याच जणांनी माझ्या आजूबाजूला देखील म्हटलेलं आहे की तू म्हणजे एखादी मुलगी का बरं नाही बघत, मग तिला पटव, तिला बघ कुठंतरी मिळते काय तर पटवायची एखादी मुलगी. मला या सगळ्या गोष्टी अजिबात पटलेल्या नाही. मी त्यांना स्पष्टपणे सांगितलं की असल्या सगळ्या गोष्टी माझ्यापुढे मांडायच्या देखील नाही चुकूनसुद्धा, कारण की मित्रांनो हे सगळ्या गोष्टी मला अजिबात पटत नाही आहे. एखाद्या मुलीला पटवणं, मग तिचं इच्छा नसताना म्हणजे आईवडिलांची संमती मिळत नसताना पटवणं, पळवून नेणं, या सगळ्या माझ्या बुद्धीला अजिबात देखील पटलेलं आहे. बऱ्या बऱ्याच जणांनी हा सल्ला दिला आहे की एखादी मुलगी पटव बा म्हणून. पटवणं म्हणजे काय मजा आहे का, येडागबाड्यांचा खेळ मला हे अजिबात पटलेलं नाही मित्रांनो. बाकी तुमचं त्याच्यावर काय प्रतिक्रिया आहे ते तुम्ही मला मला नक्कीच कमेंटमध्ये पड सांगा. माझा आजचा व्हिडिओ एवढाच होता. व्हिडिओ माझा पूर्णपणे बघत चला मित्रांनो, एवढंच बोलेन मी. बाकी ज्याचे त्याचे विचार. तुम्ही जर तुमच्या ह्याच्या जर स्वतःला जर चांगलं घडवलं आणि जर एखादी मुलगी तुम्हाला जर पसंत असेल तर तुम्ही तिच्या घरच्यांशी जाऊन बोला, त्या मुलीशी बोला. तुम्ही जर एकमेकांना पसंत करत असेल तर स्वतःसाठी त्याप्रमाणे चांगलं घडवा, सुसंस्कृत बना, प्रेम करा. त्या प्रेमामध्ये नक्कीच काहीतरी एक विशेषता हवी, सुसंस्कृतपणा हवा, जिव्हाळा हवा, बऱ्याच काही गोष्टी असतात ज्या असायला पाहिजे. नुसतं केवळ निव्वळ कपडे बदलल्यासारखं प्रेम असतं आजकाल, ते तुम्ही बघतच आलं आहे. प्रेमाची परिभाषा काय असते म्हणून मी जास्त काही तुम्हाला बोरिंग करणार नाही. बाकी ज्याचे त्याचे विचार, परंतु काहीतरी विशेषता हवी आपल्या कुठल्याही गोष्टीमध्ये, जेव्हा लग्नाच्या बाबतीत असेल किंवा प्रेम संबंधाच्या बाबतीत असेल. मित्रांनो आजचा व्हिडिओ माझा हा एवढाच होता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून.